सत्याग्रहाचे शस्त्र घेऊन बापू तुम्ही स्वातंत्र्याचा लढा लढले. सत्याग्रहाचे शस्त्र घेऊन बापू तुम्ही स्वातंत्र्याचा लढा लढले. शांती अहिंसेचा संदेश देऊनी बापू तुम्ही जगती महान ठरले. बापू तुम्ही जगती महान ठरले. आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, महात्मा गांधी हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात ते म्हणजे हातात काठी, डोळ्यावर चष्मा आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र असणारे व्यक्तिमत्व. सत्य आणि अहिंसा या मार्गाचा अवलंब करून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचे महान कार्य महात्मा गांधी यांनी केले. गांधीजींनी अन्याय, पारतंत्र्य याविरुद्ध लढण्यासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले. महात्मा गांधीजींनी जातीभेद, अस्पृश्यता न मानता सामाजिक समतेला जास्त महत्त्व दिले. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी यास प्राधान्य दिले. लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत. जगाला अहिंसेची शिकवण महात्मा गांधीजींनी दिल्याने जगभर हा दिवस जागतिक अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. महात्मा गांधीजींचे विचार, त्यांचे जीवन, त्यांचे कार्य आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. शेवटी मी एवढेच म्हणेन की सत्य अहिंसेचे धडे दिले जगतास, सत्य अहिंसेचे धडे दिले जगतास, कोटी कोटी वंदन करतो मी बापू तुम्हास, कोटी कोटी वंदन करतो मी बापू तुम्हास. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.